माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक आठवण करून द्यायची. मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म्हणजे आता जे पार पडलं त्यात त्यांनी एक शब्द वापरला होता, स्थगित द्यायला काय मी उद्धव ठाकरे आहेत का? तुम्ही उद्धव ठाकरे कधीच होऊ शकत नाही, कारण उद्धव ठाकरेंनी पहिल्या त्यांच्या अर्थसंकल्पीय पहिल्या अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती कुठलीही निवडणूक नसताना. आणि दुसरा विषय राहिला की स्थगितीच्या बाबतीत, ज्यावेळेस महायुतीचं सरकार, शि-, शिंदे फडणवीस सरकार आलं त्यावेळेस जी आधीची कामं होती ना शहरातली नगरपालिकेची, आठवडी बाजाराची असतील, उद्यानाची कामं असतील, ह्याला स्थगिती दिली गेली. हायकोर्टाने आदेश देऊन स्वतः स्थगिती उठवली गेली नाही. आणि आता त्यांच्याच मंत्रिमंडळाच्या सहकाऱ्यांनी जी कामं मंजूर केली होती त्या कामाला दुसऱ्या दिवशी स्थगिती दिली जाते. ह्याचं कारण काय? तुम्ही एका बाजूला म्हणता की आकांक्षित जिल्हा आहे, आम्ही विशेष लक्ष देऊ, विशेष निधी देऊ जिल्ह्याला. निधी द्यायचं तर लांबच, पण जी कामं गरजेची होती, जे जिल्ह्याचा हक्काचा जिल्हा नियोजन समितीचा निधी होता, वाटप त्यांनीच केलं होतं, वाटप आम्ही केलं नव्हतं, वाटप त्यांच्या सहकार्याने केलं होतं. ह्याला स्थगिती द्यायचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी धाराशिव जनतेला सांगणं गरजेचं असं मला वाटतं.
माहितीमधला वाद आहे,
असू शकतो, म्हणजे कुणी तक्रार केली का? हा, म्हणजे त्याचं कारण तर कळायला पाहिजे ना.
तक्रार करणाऱ्या समोर यावं.
एक त्याची तक्रार होती का, निधी वाटपात काय चुका झाल्यात का, ही जी ह्याची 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 कारण मीमांसा करून ह्याची कारणं, स्थगितीचं कारण काय, ही धाराशिव जिल्ह्यातील जनतेला स्थगितीचं कारण कळायला पाहिजे असं मला वाटतं.